नमस्कार मित्रांनो, नवीन मध्ये पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत करतो. आम्ही आता असंच एका छोटा मिनी ब्लॉग म्हणजे मिनी ब्लॉग बनवत आहे आणि आम्ही चाललो आहोत वरती शंकराचं मंदिर आहे त्याचा पाया पडायला. सो थोडा ब्रेक घेतला आणि आता चाललो आहोत.
तर माझ्यासोबत बिपिन आणि अमित देखील होता. तर आम्ही इथे आता आलो आहोत जगदीश्वर मंदिराच्या इथे, जे पवईमध्येच आहे. तुम्हाला एक्झॅक्टली लोकेशन मी तुम्हाला खाली देईनच. तर मंदिराच्या इथे आल्याच्या नंतर मस्तपैकी आजूबाजूला वातावरण एकदम सुंदर आहे. प्रवेश करण्यापूर्वी त्यांनी चप्पल ठेवण्यासाठी उत्तम सोय केली आहे आणि बाजूला शिड्या आहेत, त्या शिड्यांवरनं आपल्याला वरती जायचं आहे. तर समोर आपल्याला जे दिसतंय ते मंदिराचं प्रवेशद्वार आहे. जरा मंदिराचं डागडुजीचं काम चालू होतं, त्यामुळे पूर्ण मंदिर फिरता आलेलं नाही आहे. जितकं फिरता आलेलं आहे ते आपल्याला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही हा प्रवेशद्वार पाहू शकता. प्रवेशद्वाराच्या समोरच नंदी आहे. प्रवेशद्वारावरती सुंदर असं कोरीव काम करण्यात आलेलं आहे. मंदिरामध्ये येण्यासाठी सकाळी 8 ते 11 आणि त्यानंतर 4 ते 8 या वेळेमध्ये तुम्ही येऊ शकता. तर आता आपण गाभाऱ्यामध्ये जाऊया आणि तिथून आपण पूर्ण तुम्हाला जगदीश्वराचं मंदिर दाखवूया.
गाभाऱ्यामध्ये आल्याच्या नंतर मन एकदम प्रसन्न होतं. मंदिराच्या वरती एक पिंड देखील आहे. त्या पिंडीचं डागडुजीचं काम चालू असल्याकारणाने आपण वरती जाऊ शकलो नाही. दर्शन घेऊन आता आपण आपल्या पुढच्या प्रवासाला निघालो.
तर आता आम्ही दर्शन घेऊन चाललोय रिटर्न. तर ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो.
ए थांब, अमितला बोलू.
अमित नको, अमितला राहू दे तिथे.
हे नको, आधी पुढे गेला, पुढे गेला, पुढे गेला.
अरे कपडे पण बदलून आलोय. <laughs> सो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.